नमस्कार, हा एक बटाटा घेतला आहे, तो चांगली सालं काढून त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. हा फक्त पाव चमचा बटरमध्ये आपण हा बटाटा परतून घ्यायचा आहे कापलेले. आता हे परतून झाले, चांगलं शिजूपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे, हलवून हलवून चांगलं लाल कलर येऊपर्यंत. आणि हे शिजून झाले की आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं. मग तसंच मी एक मोठा कांदा कापून घेतला आहे असा लांब लांब, आणि थोडीशी आपली हिरवी कोथिंबीर कापून घेतली आहे बारीक. आता कोथिंबीर कापून घेतली. आता कांदा ह्याच्यामध्ये बटाट्यामध्ये आपण टाकून घेऊया. आता कांदा टाकून झाला तर नंतर मग कापलेली कोथिंबीर टाकून आपण थोडंसं त्याच्यावरती मीठ टाकून घेणार आहोत. कांदा असा कुस्करून टाकायचा आहे आणि मग नंतर अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. आपण हे तोंडी लावण्यासाठी आपण कशावरही खाऊ शकतो. आता हे अर्धी वाटी दही घेतले, त्याच्यामध्ये आपला घरचा मसाला 1 चमचा टाकला आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आहे, पाव चमचा हळद टाकली. आता हे चांगलं फेटून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी मी कोथिंबीर टाकली ह्याच्यामध्ये. आता हे कांदा आणि बटाटा आहे ना जो, तो चांगला कुस्करून घ्यायचा आहे. आता हे चांगलं कुस्करून झालं की ते दह्याचं मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हे चांगलं तोंडी लावण्यासाठी ही डिश हे मस्त एक आपण कोशिंबीरसारखा उपयोग करू शकतो. कोशिंबीरसारखा नाही, मस्त भाजीसारखा पण उपयोग करू शकतो, कारण खूप छान लागली. चपातीबरोबर पण मस्त लागते आणि भात खिचडी वगैरे असेल, आपला एकदम हलका फुलका जेवण करायचं असेल तर आपण हे आणि खिचडी खाऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये राई, जिरं, हिंग टाकले आणि थोडंसं आपण मिरची पावडर टाकली आहे आणि थोडीशी हळद टाकली आहे एकदम चिमूटभर, आणि आमचूर पावडर टाकली मी ह्याच्यामध्ये. आता ही फोडणी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. हे बघा, मी ही मस्त मुगाच्या डाळीची खिचडी बनवलेली आहे. ह्याच्यामध्ये फक्त मुगाच्या डाळीमध्ये लसूण टाकून मी बनवली, लसूण, मिरची आणि जिरं. बस बघा किती सुंदर दिसतं आहे. आणि मस्त ह्या घरातल्या कुरडया बनवलेल्या ह्याच्याबरोबर हलकं फुलकं आपलं रात्रीचं जेवण हे तयार. तर बघा तुम्हाला ही कशी वाटली रेसिपी हे मला सांगा कमेंट्स करून, आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चांगलं तोंडाला पण चव येणारी डिश आहे आणि मस्त लागली पण खाताना, मस्त खिचडीसोबत मस्त जाते, पातळ खिचडी, चपाती, भाकरीसोबत. धन्यवाद.